आणि मुंबई महिला मंडळ मला बोला सेक्रेटरीपदी निवडून दिले. आम्हाला जे तुम्ही आणि आपल्या कालेश्वरी मातेला नमन करते मी. पहिल्या प्रथम मी आमखोल ग्रामस्थ मंडळ.
नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, मौजे आमखोल ग्रामस्थ मुंबई मंडळ यांची सर्वसाधारण सभा अ, विरार पूर्व अ, हिंदू समाज मंदिर येथे आयोजित केलेली आहे. पहिल्यांदाच पुरुष आणि अस महिला एकत्र आलेल्या आहेत या सभेसाठी. याचं मुख्य कारण म्हणजे अ, महिलांचा हळदी कुंकू आणि ग्रामस्थ मंडळीने महिलांसाठी एक मोठा अ, चूल, मूल आणि नोकरी या बंधनामध्ये अडकलेल्या महिलांना अ, आपल्या अ, कलागुणांना वाव देऊन कुठेतरी नेतृत्व करण्याच्या उद्देशाने हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघूया मीटिंगमध्ये कोणता तो मोठा निर्णय घेतलेला आहे, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यात येणार आहे. सुंदर असा परिसर आहे विरार पूर्व अ, स्टेशनच्या बाजूलाच अ, असं चला तर सभागृहामध्ये एंट्री करूया, बघूया कोण कोण आलेले आहेत. आता आताच आठवण काढलेले ना यांची.
तर जो काय ज्या पद्धतीने आपल्या हळदी कुंकू समारंभ करतात त्या पद्धतीने आपल्या महिलांनी पुढे यावे. चार महिलांनी समारंभ आवरून घेऊया. तर पाच महिला पुढे येऊन कार्यक्रमाला सुरुवात करत आहोत.
ताई मागून जा.
हळदी कुंकू हाच कार्यक्रम थोडा उशीर होईल, त्यासाठी हा लवकरात लवकर कार्यक्रम उरकावा असं आपल्या सगळ्या महिलांना विनंती करतो. सगळ्यांनी
हळदी कुंकूचा प्रोग्राम चालू झालेला आहे.
नाश्त्यानंतर नाश्त्यानंतर घेऊ.
मला वाटतं ह्याच्यात डिश मध्ये द्यायला पाहिजे होते लाडू. काम करून सुद्धा आज तुम्ही दुपारी आलात, त्याच्याबद्दल आमचा एक धन्यवाद आपल्या सगळ्यांना. आणि काय आलात तर आपल्या गावाचं काहीतरी एक आपले संबंध आहेत चांगले, तर आणखी चांगले वाढवावे हा आमचा उद्दिष्ट आहे. आणि त्या कामासाठी आपण सगळ्यांनी एकत्र आलात आणि आपल्या महिलांना एकत्र करण्याचा हा आमचा उद्दिष्ट होता. ज्या गोष्टीसाठी म्हणजे आम्ही गावी जेव्हा आपले कार्यक्रम असतात, मग कोणताही कार्यक्रम असू देत, पालखी महोत्सव असू देत, शिमगा असू देत, मे महिन्यातली पूजा असू देत, मग काही विसंगतता वाटते की महिलांमध्ये कुठेतरी काहीतरी प्रॉब्लेम्स वाटतात. त्यासाठी आज असं वाटेल की आज जर आमचा मुंबईला महिला मंडळ स्थापन करतोय तर मग गावचं काय? कदाचित काही महिलांना आणि मुंबई ग्रामस्थांना याची काहीतरी चिंता वाटली असेल, पण त्याचाही मी एक खुलासा करून सांगतो, जो गावचा महिला मंडळ आहे तो ॲज it is तसाच राहील, तो तशाच पद्धतीचं काम करेल जसं आज गाव करतंय, आणि तसंच काम जसं मुंबई मंडळ मुंबईला करते तसंच तुम्ही मुंबईचा मुंबई महिला मंडळ करेल.
आणेकर हे करतील.
आज आता आपला खरंच म्हणजे ज्या महिलांचं आम्ही नाव घेतलं आणि ज्या महिलांनी म्हणजे एवढ्या ह्याच्यामधून एकीही पण असं वाटलं नाही की मी नाही करणार म्हणून, कारण निगेटिव्ह गोष्ट झाली नाही. तर आता आपण त्यांना सल्लागार म्हणून आपण काही कमिटीची स्थापना करूया आणि एक अध्यक्ष तर दोन उपाध्यक्ष, एक सचिव तर दोन उपसचिव आणि एक खजिनदार तर दोन उपखजिनदार, अशा आम्ही आपल्याला सगळ्यांना एक सपोर्ट म्हणून काम करण्यासाठी या महिलांची स्थापना केली. आता या गोष्टीसाठी आपण निलेश सरांनी म्हटल्याप्रमाणे पाच वर्ष की तीन वर्ष ठेवणार?
आज वेळ काढून इथे हजर राहिलात आणि या कार्यक्रमाला उपस्थित दिली त्याबद्दल मी तुमचे सगळे सर्वप्रथम सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. खरोखरच आज तुम्हाला सांगायचं म्हणजे आपण मुंबईला बरं कमीत कमी पंच्याहत्तर टक्के महिला आपल्या मुंबईला आहेत आणि पंचवीस टक्के महिला गावी आहेत. तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की गावी पण महिला मंडळ, महिला मंडळ गावी पण आहे, तो तसाच राहील, त्यांचं ते काम करत राहतील. आपण मुंबईला जो महिला मंडळ स्थापन करणार आहोत तो महिला मंडळ कशासाठी? बघा तुम्ही आपण सगळे एका दुःखाच्या सुखात असतोच, कोणाचं काय कोणाचं दुःख येते त्यावेळी ज्या ज्या एरियातले लोक असतात त्या त्या एरियाला जातात. परंतु ज्यावेळेस आपण सर्व एकत्र असताना इकडे काहीतरी एक चांगलं कार्यक्रम असेल किंवा काही असेल तर महिला मंडळाने एकत्र असणं गरजेचं आहे. त्यासाठी आज आपण या ठिकाणी महिला मंडळ एक स्थापन करणार आहोत. पण
पदावरती नसलो तरी नसलो तरी तुम्हाला सहकार्य असेल आमचा, कारण असं मानू नका की आम्ही गेलो म्हणजे तुम्हाला परत सहकार्य मिळणार नाही. नसलो तरी पण तुम्हाला पूर्ण सहकार्य आमचं असेल आणि जिथे जिथे बोलवाल, जिथे जिथे आम्हाला आवाज द्याल तिथे आम्ही तुमच्या पाठीशी उभे राहू. कारण पुरुषांच्या मागे महिलांचाच हात असतो आणि महिलांच्या मागे पुरुषांचा, त्याप्रमाणे तुम्हाला ठामपणे उभं राहायचं आहे. आणि आज मुंबई महिला मंडळाची स्थापना करत असताना मी पहिल्याप्रथम अध्यक्ष या पदासाठी सौ मिताली अनंत आडेकर यांचं नाव मी सुचवतोय, तरी त्याला सर्वांनी अनुमोदन द्या.
टाळ्या टाळ्या.
त्याप्रमाणे उपाध्यक्ष या पदावरती श्रद्धा सूर्यकांत गावणूक यांचं नाव सुचवत आहे, तरी त्यांनी त्यांचा स्वीकार करावा. श्रद्धा सूर्यकांत गावणूक. दुसरं उपाध्यक्ष या पदासाठी सुमितच्या महेंद्र गावणूक यांचं नाव सुचवण्यात येत आहे, तरी त्यांनी त्यांनी स्वीकार करावा.
नाही नाही, मी स्वीकार करतो, मान्य आहे मला, पदासाठी मंजूर आहे.
आता सचिव या पदासाठी आपण नाव घेत आहोत
सेक्रेटरी पदासाठी
सेक्रेटरी पदासाठी. तरी सेक्रेटरी पदासाठी साक्षी संजय बंगाल यांचं नाव आपण घेत आहोत, तर त्यांनी स्वीकार करावा.
मला सेक्रेटरी पदाचं नाव दिलंय तर मी स्वीकार करतो म्हणून सांगा.
मला सेक्रेटरी बनवल्याबद्दल तुम्ही ते स्वीकार करा.
सचिव उपसेक्रेटरी म्हणून दुसरं उप दोन आहे, तिथे सुद्धा आपण दोन निवडून देतोय उपसेक्रेटरी. तरी पहिला पहिला उपसेक्रेटरी दीप्ती दिलीप गावणूक यांना आपण देतोय, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
सौ दीप्ती दिलीप गावणूक या सेक्रेटरी ना सेक्रेटरी या पदी जो मला मान दिलेला आहे तो मी स्वीकार करत आहे आणि या मुंबई कमिटीचा आम्ही ग्रामस्थ मंडळ आमखोल त्यांचा मी सदस्य आभारी आहे.
दुसरं उपसेक्रेटरी संध्या दिनेश गावणूक यांचं आम्ही नाव घेतोय, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा.
पद्मश्री आहे. धन्यवाद.
या पदासाठी आपण नाव घेतोय. तरी खजिनदार या पदासाठी सौ श्रद्धा जयेश पावनाथ यांचं आम्ही नाव सुचवतोय, तरी त्यांनी त्याचा स्वीकार करा.
सर्वात प्रथम माझ्या सर्व मान्यवरांना खूप खूप अ, नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. आपल्या सर्व महिला अ, म्हणजे महिलांविषयी खूप अ, चांगले विचार केलेले आहेत की त्यांनी पुढे येऊन काहीतरी करावं, म्हणजे खूप आनंद वाटते मला. आणि ह्या पदासाठी मी खूप खुश आहे की तुम्ही माझा विचार केला, त्याबद्दल धन्यवाद तुम्हाला सर्वांना.
उपखजिनदार उपखजिनदार आपण दोन देतोय. तर उपखजिनदार एक उपखजिनदार एक या पदासाठी मी सौ विद्या विनोद गावलोक यांचं नाव सुचवतोय, तर त्यांनी त्याचा स्वीकार करा. विद्या विनोद गावलोक.
मी सर्वांना मनापासून धन्यवाद देते मला निवड केल्याबद्दल.
धन्यवाद. सौ मयुरी रमेश गावनोक यांना आम्ही देतोय, तर त्यांनी त्याचा स्वीकार करावा. सौ मयुरी रमेश गावनोक.
पहिलं प्रथम म्हणजे नेहा नरेश करण यांना सल्लागार म्हणून आपण घेत आहोत, ते त्यांनी स्वीकारावं. नेहा नरेश करण. प्रेरणा शैलेश शिंदे कुठे आल्यात ना? प्रेरणा शैलेश शिंदे. चौथा आहे संजना संदीप पवार. संजना संदीप पवार. अक्षता आनंद गावनूर आणखी एक नाव आपण आहे. कामं करावी ही आमची इच्छा आहे. रिया रुपेश गावनूर.
जोरदार झाल्या. आम्ही एक घेऊया शुभांगी विकास मिसाळ, यांना आपण सल्लागार मध्ये घेऊया. शुभांगी विकास मिसाळ.
खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद.
बघा, महिला मंडळाची आता आपली स्थापना आज बोललात तर उद्या तुम्ही नक्कीच उभे राहून बोलू शकता. ही सुरुवात असते, सुरुवातीला सगळ्यांनाच प्रॉब्लेम येतात. नाही
काय बोला बस, आम्ही महिला मंडळ चालू वगैरे असं काय बोला बिनधास्त, घाबरायचं नाही, करायला आम्ही आहोत.
सहकार्य करा वगैरे.
मला तिकडे जायला लागेल.
उपस्थित सर्व मुंबई ग्रामस्थ आणि मुंबई महिला मंडळ, मला बोलायला दिल्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. मुंबई ग्रामस्थ आणि कार्यकर्ते यांनी जो महिलांसाठी व्यासपीठ तयार केलेला आहे त्यासाठी सर्व महिलांनी एकजुटीने सहकार्य करावे आणि मुंबई ग्रामस्थांनी सहकार्य करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
इथे उपस्थित सर्व ग्रामस्थ आणि महिला मंडळ यांनी मला सेक्रेटरीपदी निवडून दिल्याबद्दल मी सर्वांची आभारी आहे. तसेच आता आपली कमिटी तर स्थापन झालीच आहे, पण त्याला पुढे व्यवस्थित कसं मार्गदर्शन करायचं, कसं पुढे न्यायचं ते तर आम्ही प्रयत्न करू. पण यासाठी सर्व ग्रामस्थ आणि सर्व महिलांचा सहकार्य पाहिजे.
व्यासपीठावर बसलेले अध्यक्ष आणि उपाध्यक्ष आणि उपस्थित असलेले मान्यवर आणि महिला मंडळ, आम्हाला जे तुम्ही आम्हाला जे तुम्ही या पदी जे निवडून दिलेलं आहे त्याबद्दल तुमचं आभारच आहे. आणि आम्ही जे प्रयत्न करणार आहोत, म्हणजे महिला तुम्ही स्था-, महिला मंडळ जे स्थापन केलेलं आहे मुंबई कमिटीने, अं, जे स्थापन केलं त्याबद्दल म्हणजे मुंबई कमिटीचा पण आभार आहे. आणि आम्ही म्हणजे खूप प्र-, असं प्रयत्न करूच की, अ, पुढे म्हणजे चांगलंच कार्य करण्याचा असं प्रयत्न करू आणि त्याबद्दल तुम्ही, अ, सहकार्य कराल अशी आशा आहे. धन्यवाद.
सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. अ, व्यासपीठावर बसलेले सर्व मान्यवरांना अ, माझे नमन आणि आपल्या कालेश्वरी मातेला नमन करते मी. हा जो काही महिला मंडळ स्थापन केलेला आहे, ही योजना आहे ती खूपच छान आहे. आपली आपली जी महिला आहे ती कधीच पुढे आले पुढे आलेली नाही आहे, हे मी बघते परंपरा. म्हणजे मी ही माहेरवाशीण आहे तरी पण त्यांनी मला आपलेपणाने जो मान दिलेला आहे त्याचं मला खूप अभिमान आहे आणि खूप आनंद वाटते. आणि हा आपला महिला मंडळ आहे तो कशा प्रकारे आपण पुढे चालवू आणि त्यांचा पाठिंबा तर आपल्याला राहीलच, पण आपल्या ज्या सर्व महिला आहेत त्यांना मी विनंती करते की त्यांचा सर्वांचा हातभार ह्याला लागला पाहिजे. की असं समजू नका की ज्याला जे पद दिलेलं आहे त्यांनीच ते काम करावं असं नाही आहे. इथे सर्वांचा विचार केला जाईल आणि सर्वांच्या मनाने जे काही होईल. बरोबर बोलते ना मी? हा, ह्याच्यामध्ये एकाचा विचार करून चालत नाही, हा सगळ्यांचा विचार करणारच हा हा आपल्या गावाचा पण विकास आहे. हे मान हे मान्य करूनच म्हणजे त्यांनी जो काही विचार केलेला आहे ते खूप छान विचार आहे. आणि आपल्या महिलांना म्हणजे महिला खूप मागे असतात हे त्यांचा विचार असेलच. म्हणजे आता ह्या क्षेत्रामध्ये महिला तर खूप पुढेच आहे, पण आपल्या गावच्या महिला म्हणजे खूप हुशारही आहेत आणि ज्या खूप म्हणजे काही क्षेत्रामध्ये बाहेर पण काम करणाऱ्या आहेत, त्यांना खूप इंटेलिजंट पण आहेत. पण आपल्या गावामध्ये कुठे महिला दिसत आहेत? नाही दिसत आहेत ना कुठल्याही कार्यक्रमासाठी. पण हा जो विचार केलेला आहे त्यांनी तो खूप छान आहे आणि आपण छान छान प्रकारे हा कार्यक्रम पार पाडून महिला आपल्या कशा पुढे जातील हे आपण नक्कीच प्रयत्न करू आणि त्यांचा पाठिंबा तर आपल्याला राहीलच आणि आपणही करून दाखवू की आम्ही पण काही कमी नाही आहोत म्हणून. महिलाही खूप हुशार आहेत. त्याबद्दल मी सर्वांचा खूप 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 आभार मानते आणि तुमचाही आम्हाला पाठिंबा द्या की आम्ही कशा प्रकारे महिला मंडळ चालवू ह्याच्या पुढे, ते तुम्ही आम्हाला त्याच्याविषयी मार्गदर्शन करत राहा आणि आमचा पाठिंबा तर राहीलच. आणि त्या आम्ही काम कशा प्रकारे करू तेही तुम्ही आम्हाला चांगल्या पद्धतीने सांगायलाच, हे तर काही शंकाच नाही आहे. बस दोन शब्द मी <laughs> पूर्ण करते माझे. धन्यवाद.
पहिल्या प्रथम मी ग्रामस्थांचे आभार मानेन. हळदी कुंकू आणि आपल्या महिलांना एकत्र करण्याचा हा अगदी तुम्ही विचार केला तो खूप चांगला केला, त्याचा मला खूप आनंद आहे. आणि माझ्या महिलांना पण मी विचारेन तुम्हाला आनंद आहे की नाही ते तुम्ही स्वतःहून बोला.
आमखोल ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ, तुम्ही मला बोलायला संधी दिली त्याबद्दल मी तुमचे आभार मानते. महिला मंडळाचा आजचा जो मेंबर्स तुम्ही सुचवलेले आहेत त्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत करते आणि सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सगळ्यांनी हसतमुखाने वाटा उचलायचा आहे आणि ही कमिटी पुढे आपण चालवायची आहे, त्याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देते. धन्यवाद.
आणि मला सल्लागार निवडून दिल्याबद्दल धन्यवाद मानते. आणि सर्व महिलांचे पण सर्व महिलांचा पण आभार मानते. त्यांनी असंच सहकार्य द्या याच्या पुढे. धन्यवाद.